हिंगोलीतनं बातमी आहे. हिंगोलीत नगर परिषद निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार Santosh Bangar यांच्या वहिनी या हिंगोली नगराध्यक्षपदाच्या रिंगणात आहेत. आमदार बांगर हे वहिनीच्या प्रचारासाठी मैदानात उतरलेत. बांगर सकाळपासूनच मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. तर 27 आणि 28 तारखेला एकनाथ शिंदे हे हिंगोलीमध्ये सभा घेणार असल्याची माहिती आमदार Santosh Bangar यांनी दिली आहे.
या ठिकाणी हिंगोली शहरातल्या माझ्या सर्व व्यापारी बांधवांना गाठीभेटी चालू आहेत. अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी माझ्या व्यापारी बांधवाचा आहे. ठिकठिकाणी एकच नारा आहे की आम्ही शिवसेनेच्या पाठीमागं आहोत. सन्माननीय मुख्य नेते एकनाथभाई शिंदे यांच्या कामावरती खुश होऊन आम्ही शिवसेनेशिवाय दुसरीकडे मतदान करणार नाही.
उपमुख्यमंत्री हिंगोलीमध्ये येणार आहेत का, सभा घेणार आहेत का?
आज उद्या कळेल. मला वाटते की 28 किंवा 27ला उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे या ठिकाणी.